कुत्रा पाठी टाकलाय, पला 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 पला.
आम्ही आलेलो आहोत नदीवर. बघा आम्ही आता आमचे माणसं लोक आहेत गावातले आहेत म्हणजे. हे बघा हा माझा भाऊ आहे, एडिटर आहे तो पण एक ब्लॉग एडिट करतो. आता आमचे माणसं दाखवतो गावातली. आता थांबा तुम्हाला दाखवतो. ही आमची राहिली नदी, ते राहिले माणसं, दिसली ना तुम्हाला? अजून आहेत माणसं, ते पाठी आहेत. जा चालत जा. बघा आमच्या त्या ब्लॉगमधले करामत आहे. आमचा भाऊ काय ऐकत नाही सांगून तर बघा आता हलवल काय काय करायचं टाइम पाय बघा. उताबाचा करणारे एक नंबर. देखो आमचे फॅन्स लोक बघा आवाज करते ते बघा, चाला वाजवतात. हा देखो सबस्क्राईब कर. चला बाय बाय. नंतर आमची ती पलटण दाखवतो, ते बसलेत थोडा वेळ. नाही बघा ऐकणार नाही सांगून अशी माणसं आहे ती. हे बघा आपण तिकडे गेले. हे बघा आमच्या इथे दारू प्यायला माणसं कुठून कुठून येतात. गावात काय दारू भेटत नाही म्हणून तेवढे दारू प्यायला डोंगर बिंगर चढतात. बोलणार काय, लिव्हरचा त्रास होणार, मग म्हणजे पैसा जाणार त्यांच्या घरातल्यांचा.
पैसे नाही लांब येतात ते.
सांगणाऱ्यांना ऐकून ना ऐकत नाही यार. आता हे दाखवतो तुम्हाला काय करा माहिती याच्या. हे बघा आम्ही पकडणार त्याला, त्याला विचारणार, भेटला तर विचारणार त्याला. हे बघा दगडा बिगड्या उचलतोय, बापाच्या उंबरचा आहे त्याच्या आणि दगड्या मारतोय त्याला. बरोबर आहे, तो पण चुकत नाही, तो पण चुकत नाही, तो पण दगड वारंग ते ठीक आहे चालेल. पण आम्ही त्याला समजावतो, ऐकला तर बघतो आम्हाला भेटतोय काय तो. नंतरच्या ब्लॉकमध्ये या आमच्या. आता विचारूया तो, बघू नंतर भेटला तर. कसला हा हे बघा आमची नागपंचमीला आम्ही येतो नाग सोडायला, ती जागा आमची, तिथं आमचं हे लावलेला असतो.
आपण कुठं आलो पोहायला इथं?
चला मस्त अंबड आहे बघा. इथून पाणी जो जातो ना एवढ्याशा होलातून, इथून हा उडी मारतो बघा, मारतो.
उडी मारतो.
हे बघा इथं माशांचे हे लागते, जाम मासे भेटतात त्या लोकांना, समजलं का? ह्या बघा ह्याच्यात हा पाणी भवंडर असतो, ह्याच्यामध्ये पाणी एकदम फिरतो, मग इथून असं निघून जातो. आता बघा तुम्ही ब्लॉगमध्ये चालू राहा. ताता थैया ताता थैया गाणमेले या. चला आम्ही जातो आता करवंद आणायला, तुम्हाला बघायचं असेल तर दाखवतो त्याला. सबस्क्राईब करा पण त्याशिवाय दाखवीन नंतर, ब्लॉक करीन नाही तर तुम्हाला. बघा आमचे दोन भाव करवंद खातात, हा विराज भाव आणि हा सूरज भाव.
आंबट आहे.
तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही आमच्या मानगावमध्ये येऊ शकता.
दाखव इकडे दाखव.
करवंद बघायचे तुम्हाला? ठीक आहे दाखवतो चला. हे बघा, हा हे बघा,
ही लाल कोंबडी, हिला लाल कोंबडी बोलतात. हा पांढरा कोंबडा
हे बघा करवंद पिकलेली पण आहेत.
दाखव ना, पांढरा कोंबडा इकडे.
हे बघा पांढरा चीक पण आहे, चीक त्यात तो करवंदाचा चीक आहे.
हा बघा पांढरा कोंबडा.
तुम्हाला वेगळा चीक वाटला असेल तर तुम्ही कमेंट करा.
आंबट आहे.
किती काळी हे इथं तिकडे झाली. हे पहिले करंजा खाऊया.
आता आम्ही आता जांभळाने जात होतो, आमच्या ब्लॉकमध्ये थांबा. आता आम्ही जांभळाने जात होतो. आमचा बघा एक जण पुढे गेलाय. त्याला जाम हाऊस आहे जांभळे बिंबला खायची. खाऊन भेटणार आपलाच झाड आहे, जांभळं भेटणारच आहेत आपल्याला, त्याला टेन्शन घ्यायचं नाही कधी पण. आरामाने जायचं. गावाला आलोय, आपल्याला रस्ता माहिती नसतो, तो उलटा करायचा नाही. हे बघा आमचे फॅन्स लोक येत आहेत, फॅन फॅन. हे बघा आले, नागडे उघडे आलेत ना, तेव्हा आंघोळ केले.
बाई कशी?
हे बघा,
ए वॉच कुठे आहे?
हा बघा घड्याळ शोधतोय, म्हणून एवढा घड्याळ घेऊन यायचा नाही ते.
कच्चे आहेत रे, कुठं आणलीस तू?
हे बघा जांभळं कच्चे आहेत बोलतोय.
जांभळं खा नाही का आमची छोटी करवंद खा पण खा.
हा बघा.
हो, हरलो मी. तोंडाने हरलो पण गाण मारली पाहून.
ए माझा भाव ए.
हे तिकडे जायला जायचे आता उद्या परत इथेच यायचं आहे.
तू काय मुततोय इथे?
उद्या 2 दिवस मग इथे बघ.
जोपर्यंत भेंचो आम्ही जात नाही तोपर्यंत मुतलाच.
कशाला उद्या परवा इथेच यायचं आहे.